धरणाच्या कॅनॉलमध्ये देगलूर तालुक्यातील कावळगड्डा येथील शिवाजी बाबाराव कुरे यांची एकूण सत्याऐंशी गुंठे जमीन गेलेली आहे. यांचं म्हणणं असं आहे की ह्या जमिनीचा योग्य तो मावेजा आम्हाला मिळालेला नाही. त्यांनी देगलूर येथील उपजिल्हाधिकारी कार्य कार्यालयासमोर उपोषणासाठी बसलेले आहेत. आपलं पूर्ण नाव काय?
पूर्ण शिवाजी बाबाराव कुर्रे, गाव कावळगड्डा, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड.
आपण लेंडी धरणाच्या कॅनॉलमध्ये आपली जमीन गेलेली आहे, तर त्या संदर्भात आपण उपोषणाला बसलेला आहे. तुमचं म्हणणं असं आहे की या जमिनीचा योग्य तो तुम्हाला मावेजा मिळालेला नाही. तर काय एकंदरीत काय अं, आहे?
मी अक्षरे साहेब कलेक्टर होते नांदेडला. आम्हाला तलाट्याला पाटण देऊन दोन हजार सात ला बोलून घेतले. बोलून घेऊन अं, आम्हाला दोन हजार सात मध्ये एकरी साठ हजार रुपये दिले आणि दोन हजार आठ मध्ये वीस हजार रुपये दिले एकरी. तर दोन टप्प्यामध्ये दोन हजार सात आणि आठ ला त्यांनी ऐंशी हजार रुपये दिले एक एकरला. तर आणि तिसरा जे टप्पा आहे, तुम्ही कोर्टात जाऊ नका, कोर्टाचा दहा दहा वर्ष निकाल लागला आणि जास्तीत जास्त त्या दोन हप्ते एवढं आणि एक लास्टचा हप्ता मी तुम्हाला मिळवून देतो म्हणून असं आश्वासन दिले आम्हाला टाकसाळे साहेब. आम्ही कोर्टात त्यांच्या आधारे शब्द दिल्यामुळं आम्ही कोर्टात गेल्या नाही. आमच्या जमिनीचा आम्हाला मोबदला मिळाला नाही आणि आजच्या धाऱ्याने जास्तीत जास्त आम्हाला वाढून रक्कम मिळावं आणि शेतामध्ये जमीन आमच्या गेलेल्या जमीनमध्ये जे एक हेक्टर जमीनमधून जे सत्याऐंशी गुंठे जमीन गेलेली आहे, त्या जमीनमध्ये चढायला उतरायला आम्हाला रस्ता नाही. जे शिल्लक जे चौदा गुंठे आहे ते चौदा गुंठ्यामध्ये आम्हाला या जायला वाट नाही. आमच्या जमिनीचा आजच्या धाऱ्याने मोबदला मिळावं आणि धनगर घरात सर्टिफिकेट मिळावं, पाणी प्रमाणपत्र मिळावं, आमचे लेकरं नोकरीला घ्यावं आणि आम्हाला चढाय उतरायला राहिलेल्या शिल्लक जमिनीला रस्ता करून द्यावा, ही आमची शासनाकडे मागणी आहे. आजच्याला दुसरा दिवस होय, आम्ही अमर उपोषणला बेंगलुरूला कलेक्टर ऑफिस पाशी उपोषणला बसलेले आहोत.
तुमच्यासोबत आणखीन अं, दुसरं या अं, कोण्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत का?
हो, एकूण अठ्ठावीस लोकांची जमिनी गेलेली आहे.
ह्याच्यामध्ये?
सव्वीस जास्तीत जास्त गेलेले आहेत आणि तिघ जे तीन तीन शेतकऱ्याचे जे आहेत ते थोडं कमी प्रमाणात गेलेले आहे. तर अठ्ठावीस शेतकऱ्याचं म्हणणं आहे की आम्हाला जास्तीत जास्त रक्कम भेटावं. कोर्टात जायचा वेळ निघून गेला आणि तरी कोर्टात जाण्यासाठी काही जणांना जनावरांची अडचण येते, काही जणांकडे हिंडा फिरण्याचा खर्च नसते, आहे ते जमीन थोडे थोडे निघून गेले. त्याच्यामुळे आमची गंभीर परिस्थिती आहे. आम्हाला जास्तीत जास्त रक्कम जमिनीचा मोबदला मिळवून द्यावा शासनाने, ही आमची विनंती आहे.
आपलं जे उपोषण जे सुरू आहे, तर ह्या उपोषणाला संबंधित अधिकाऱ्यांनी तुमच्या तुमच्याकडे आलेत का किंवा चौकशी केली?
चौकशी कोणताच अधिकारी केला नाही सर. आणि दोन हजार सात आणि आठ ला पैसे दिल्यावर दोन हजार नऊ मध्ये आम्हाला तुम्हाला हे दिलेली रक्कम मान्य आहे का म्हणले. आम्हाला मान्य नाही सर म्हणले. मान्य नाही म्हणल्यावर मान्य नाही म्हणून सह्या करा म्हणले. आणि काही शेतकऱ्याला कळत नसताना, काही म्हणजे कुठलं काय होते ते माहिती नसताना काही शेतकरी मान्य आहे म्हणून बी सह्या केले, काही शेतकरी कळण्याच्यापणे मान्य नाही म्हणले, काही आहे म्हणले. म्हणून दोन हजार नऊ ला आमचे सह्या नेले आणि शंभर टक्के निवाडा पत्र काढून टाकले आणि पैसे दिलेत आम्हाला ऐंशी हजार एकरी.
म्हणजे त्यांनी तुमचं सह्या घेऊन तुमचा मोबदला कंप्लीट दिलेला आहे दिलेला आहे असं समजून त्यांनी सह्या घेतल्या असं तुमच्या त्यांचं म्हणणं आहे.
हा नाही हो, आमचं म्हणणं आहे.
परंतु तुम्हाला त्या गोष्टीपासून अंधारात ठेवलंय असं सांगायचं.
हो, अंधारात आहे सर, अंधारात आहे. लेंडी प्रकल्प पॅनलवाले आमची दिशाभूल करणार, आम्हाला जाणून बुजून त्रास देऊ लागले शेतकऱ्याला. आम्हाला आत्महत्या करायची वेळ आहे, आम्हाला आमच्या जमिनीचा मोबदला मिळावा तर आम्ही शासनाच्या नजरेत दिसतो.
लेंडी प्रकल्प अधिकाऱ्यांना या संदर्भात तुम्ही बोललात का किंवा त्यांच्याकडे तक्रार दिलेली आहे?
अहो, दोन हजार सात पासून चौसष्ट अर्ज दिलेले आहेत आणि चौसष्ट अर्जाचं माझ्याकडे रिसिप्ट आहे सर.
म्हणजे लेंडी अधिकारी सुद्धा तुमच्या ह्या तक्रारी अर्जाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे अशी एकंदरीत तुमची तक्रार आहे.
हो हो, दुर्लक्ष करते आणि पोलीस ठाण्याला जाऊन तक्रार देऊन दबावाखाली घेते आणि काम करू नका साहेब, आमचं उपोषण होऊ द्या, आमच्या शेतकऱ्याची अडचण होऊ द्या असं म्हणलं तर त्यांनी थांबत नाही. घाला रे घाला मसनी असं दबावाखाली घेऊन काम करण्याचा प्रेशर आणते. पेन्शन आहे संपलेल्या माणसाला आणि आहे ते संपवायचं बघते. आणि तुम्ही आम्ही आत्महत्या करता साहेब, आम्हाला आमच्या जमिनीचा मोबदला नाही मिळाला म्हणलं तर मला काही फरक पडत नाही असं हे पटारे इंजिनियर बोलतात.
पठारे इंजिनियर यांनी
पटारे इंजिनियर या भाषामध्ये आम्हाला बरेच काही शेतकऱ्याला बोलले, तुम्ही आत्महत्या केल्या काय आणि तुम्ही काय केल्या काय, मला काही फरक पडत नाही असं पटारे. दोन हजार सात पासून दोन हजार पंचवीस पत्र सारखे अर्ज चालू आहेत सर,
त्यांच्याकडून काही प्रतिसाद तुम्हाला मिळालेला नाही मिळालेला नाही.
काहीच भेटलं नाही, काही त्यांचं सहकार्य झालेले नाही, काही योग्य ते न्याय झालेली नाही सर.
उलट ते अधिकारी तुमच्यावर दमदाटी करत आहेत.
हो, दबावाखाली घेऊन काम करण्याचा प्रयत्न करतात, शेतकऱ्याची अडचण सोडित नाहीत किंवा जमिनीचा मोबदला देत नाहीत, धनगरग्रस्त सर्टिफिकेट देत नाहीत, पाणी प्रमाणपत्र देत नाहीत, जमिनीचा मोबदला देत नाहीत, शेतकऱ्याला चढायला उतरायला पायऱ्या करून देत नाहीत, शेतकऱ्याला सहकार्य करत नाहीत. शेतकऱ्याला उलट पहिले तर शेतकरी पाण्यात गेलेलेच आहे खड्ड्यामध्ये, परत अजून खड्ड्यात ढकलायची कोशिश करतात. हे लेंडी प्रकल्प आहे.
आज तुम्ही जे उपोषणाला बसलात आणि एकंदरीत तुमचे अं, जे काही मुद्दे आहेत, जे काही त्यावर तुम्ही आज बसलेला आहात, जर प्रशासन अं, तुमची वेळीच दखल नाही घेतली तर हे उपोषण तुमचं पुढे सुरू राहील?
आमचं चालूच राहणार सर. आम्हाला न्याय भेटजो कोणा आम्ही इथंच राहणार. आमचं उपोषण चालूच राहणार, अमर उपोषण. आम्हाला ज्या दिवशी न्याय भेटेल आम्ही त्या दिवशी इथून कुठचे. आम्हाला लेखी पत्र पाहिजे, कारण का दोन हजार सात ला टाकसाळे साहेब कलेक्टर आम्हाला तोंडी आश्वासन दिलते. आम्ही त्याच्यावर थांबल्या होत्या दोन हप्ते घेऊन. तिसरा हप्ता घेण्यासाठी आम्हाला पैसे मिळाले नाहीत आणि आमच्याकडे प्रूफ नसल्यामुळे आम्ही अंधारात आहोत. आम्हाला लेखी प्रूफ पाहिजे.
अं, लेंडी धरण या अं, कॅनॉलमध्ये जे- ज्या शेतकऱ्यांची जमीन गेलेली आहे तर त्यांना योग्य तो मावेजा मिळावा याकरता त्यांनी आमरण उपोषणास बसलेले आहेत. प्रशासनावर जर अं, वेळीच यांची दखल नाही घेतली तर यांचं उपोषण यावेळेस सुरू राहणार आहे असं त्यांनी सांगितलेले आहे.